Real Academy presents science hybrid program आता तुमच्या घरी. J E E, NEET, M H T C E T साठी प्रवेश घ्या आणि मिळवा अकरावी बारावी सायन्स संपूर्ण कोर्स अगदी मोफत. नव्वद टक्केपेक्षा अधिक गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना विशेष सवलत. होतकरू विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थी दत्तक योजना. संपर्क ऐंशी सत्तर पस्तीस एकोणीस शून्य तीन.
आज सतरा सप्टेंबर देशाचे कणखर पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजी यांचा वाढदिवस आणि यांचा वाढदिवस संपूर्ण देशामध्ये विविध सामाजिक उपक्रमातून होत असताना आज देवगड तालुक्यामध्ये देवगड किल्ला येथे स्वच्छता मोहीम, साफसफाई करण्याची मोहीम या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही घेतली आहे. सर्वच पदाधिकारी, कार्यकर्ते, यामध्ये माजी आमदार गोगटे साहेब हेही सामा आमच्यामध्ये सामील झाले होते आणि या सर्वांनी आम्ही मिळून आज हा वाढदिवस एक सामाजिक उपक्रमातून देवगड किल्ला साफसफाईच्या मोहीम करून साजरा करतोय. आम्ही ह्या देवगडवासियांच्या वतीने आमचे पंत लाडके पंतप्रधान यांना दीर्घायुष्य आणि उत्तम आरोग्य लाभो ही या दिवशी आम्ही मनोकामना इथे करतो आणि पुन्हा एकदा त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज.